जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
मौजे प्रयाग चिखली, तालुका करवीर येथील समस्त बौद्ध समाज यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन. बौद्ध समाज प्रयाग चिखली येथील गावामध्ये दलित वस्ती सुधारणा सन 2024-25 या योजनेअंतर्गत सध्या नगर भूमापन क्रमांक 47 या ठिकाणी बांधकाम सुरू आहे. सबब सदरची जागा ही सार्वजनिक श्री विठ्ठल मंदिर व्यवस्थापक शंकर चेडबा कांबळे यांच्या मालकीची आहे. सदर बांधकाम हे सार्वजनिक श्री विठ्ठल मंदिराची इमारत पाडून त्या जागेवर समाज मंदिर बांधकाम सुरू असून या ठिकाणी सर्व प्रकारचे धार्मिक कार्यक्रम होतात. शासनाच्या नियमाप्रमाणे कोणत्याही धार्मिक स्थळावरती शासकीय निधी खर्च करता करता येत नाही. असं असताना सदर जागेचा व्यवस्थापक, मंडप धारक व त्यांचे वारस यांना कोणत्याही प्रकारची सूचना न देता शासनाने परस्पर बांधकाम सुरू केलं. सदरचे चालू असलेले बेकायदेशीर बांधकाम तात्काळ थांबवून शासनाचे व्यवस्थापक व मंडपधारक यांची फसवणूक केली असल्याचे संबंधित अधिकारी यांची ताबडतोब चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, या मागणीचं निवेदन उपजिल्हाधिकारी माननीय श्री संजय तेली साहेब यांना देण्यात आलं. शिष्टमंडळात रंगराव कामत, अनिल कुरणे, विलास कांबळे, विठ्ठल कांबळे, इंद्रजित कांबळे, RK painter, Lakhan Kamble आदी मानव उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी अनिल कुरणे, नवीन वसाहत, प्रयाग चिखली, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.